नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. MALEGAON शहरातील ओबीसी समाजाचा मूक मोर्चा आज शासकीय विश्रामगृह बाबासाहेब आंबेडकर येथे पुष्पहार घालून या मूक मोर्चास सुरुवात करण्यात आली. हा मूक मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी येथे येऊन अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच मूक मोर्चा माननीय पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या संपर्क कार्यालयात आला व माननीय पालकमंत्री भुसे यांनाही ओबीसी समाजातर्फे निवेदन देऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबत सविस्तर माहिती दिली. त्यावेळेस माननीय पालकमंत्री भुसे यांनी मूक मोर्चात आलेल्या ओबीसी समाजाच्या भावना समजून घेऊन त्यांच्या भावना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवू असे आश्वासनही दिले.
आपण सर्वजण अशाच पद्धतीने आपला लढा हा करूया, चालूया. एक लक्षात घ्या मित्रांनो, हा ओबीसी आरक्षणाचा लढा आपण गेल्या सात महिन्यापासून पाहत आहोत की सरकार कशा पद्धतीने ओबीसी आरक्षणामध्ये मागच्या दारातून लोकांना घालण्याचं काम करत आहे, समाजाला घालण्याचं काम करत आहे आणि प्रामुख्याने जो ओबीसी आहे त्याच्या हुंड्यावर लात म्हणून त्याला बाहेर फेकण्याचं काम करत आहे. आणि म्हणून हा जो लढा आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अतिशय शांततेने आणि संविधानिक पद्धतीने लढायचा आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जर आपण आज लढलो नाही तर आपल्या मुलाबाळांच्या तोंडातला घास हिसकवला जाईल. हा लढा राजकारणासाठी आहे, हा लढा समाजकारणासाठी आहे आणि येणाऱ्या काळामधील आपल्या लहान लहान तरुण तरुण मुलांच्या नोकऱ्यांसाठी आहे, शिष्यवृत्तीसाठी आहे. ज्या वेळेस या छोट्या छोट्या भटक्या जाती या तीनशे शहात्तर पंच्याहत्तर जातींमध्ये आहेत, त्याच्यामध्ये व्हीजेएनटीला दहा टक्के आरक्षण जातं, सतरा टक्के आरक्षण उरतं, त्याच्यामध्ये या तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत. मित्रांनो, आता पुन्हा आणखी त्यांनी नव्याने ह्या समाजाला त्या ठिकाणी इन करण्याचं काम चाललेलं आहे. रात्री बेरात्री नोटिफिकेशन देऊन सगळे सोयरे या शब्दांचा वापर करून ओबीसी मध्ये घालण्याचं काम चाललेलं आहे. मी प्रथमतः या ह्या सरकारचा आणि या शासनाचा निषेध करतो ओबीसीच्या वतीने. मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना या ठिकाणी अभिवादन करून आजच्या ओबीसी समाजाच्या मूक मोर्चा संदर्भात आपण सर्व या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी आपल्या सर्वांचं मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल, की ओबीसी हा जो काही समाज आहे, हा समाज पूर्वीपासून परिश्रम करून जगणारा समाज आहे. हा या समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांचा परिपूर्ण विचार करून तत्कालीन पंतप्रधान जे काही प्रताप विश्वनाथ व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या माध्यमातून आपल्या ओबीसी समाजाला न्याय देण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता. त्यावेळेला ओबीसी नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचं नेतृत्व केलं आणि त्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि जो काही राज्य शासनाचा जो डाव आहे की कुणबी जे सर्टिफिकेट आहे, हे कुणबी सर्टिफिकेट पूर्वीपासून तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे ओबीसीचं आरक्षणाचा फायदा घेत आहेत आणि त्यामध्ये काही नेत्यांनी सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली. पहिले रक्ताची मागणी, नंतर सगळ्या सोयऱ्यांची मागणी. हे होत असताना शासनाने कुठेतरी आपल्याला समाधान करण्यासाठी सांगतात की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आणि एकीकडे सगळे सोयऱ्यांचं जी आर काढून ते देत आहेत, म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही? आणि म्हणून अशा सरकारचा मी तीव्र शब्दात.
यामध्ये वैयक्तिक कोणाचा नामोल्लेख करणं पेक्षा सर्व आपण एकत्र बंधू आहोत. यामध्ये फक्त असंच नाही की यामध्ये भुजबळ साहेबांनी हा मुद्दा उचलून धरला म्हणून हे माळी समाजाचंच आहे असं कृपया कोणी काही समजू नये. कारण काल परवा जी मिटिंगला आलेली मंडळी होती याच्यावरनं असं लक्षात येतं की काही ओबीसी बंधूंना असं वाटतं की ते म्हणतात की नाही रे आपलं नाही रे ते ते त्यांचं त्यांचं आहे, असं कोणाचंच नाही आहे. ज्यांना ज्यांची मुलं ज्यांचा परिवार शिक्षणामध्ये वेगवेगळ्या सवलतींमध्ये ज्यांना घ्यायच्या असतील त्या सर्वांना ओबीसीमध्ये एकत्र येऊन या सवलतींसाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे. वैयक्तिक भुजबळ साहेबांना याची काही गरज नाही तशी, त्यांचं गण गडगंज पडला असेल, पण एकटा माणूस एवढं कशासाठी लढतोय? या सर्व ओबीसींसाठी लढतोय तो माणूस. म्हणून बाकीच्यांनी एकत्र येऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य आहेत, योग्य आहेत समजून आपण त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या अपर जिल्हाधिकारी साहेब, त्या त्या भागांमधले मंत्री महोदय साहेब यांना या संदर्भात हा निषेध मोर्चा म्हणून निवेदन द्यायचं.
प्रत्येकाच्या वैयक्तिक जबाबदारीतून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि हे संघटन मोठं केलं पाहिजे, ही प्रत्येकाने जबाबदारी घ्यावी एवढंच सांगतो. आणि या लढ्यासाठी आज संख्याबळ जरी कमी असलं तर पुढे संख्याबळ आपल्याला वाढवायचं आहे, हा दृढ निश्चय प्रत्येकाने घ्यायचा आहे, एवढं बोलून माझं भाषण थोडक्यात.
समाज बांधवांचं या ठिकाणी मी एक भाव भावनिक असं आव्हान करतोय. एखादी लढाई जर जिंकायची असेल तर संघटन खूप महत्वाचं आहे. यासाठी आपण तेली, माळी, कोळी वगैरे एकत्र न येता ओबीसी म्हणून एकत्र आलं पाहिजे. आपल्या समोर इतिहासात एक फार मोठं उदाहरण आहे पानिपतचं. पानिपतचं युद्ध लढत असताना गावोगावी ज्या ठिकाणी छावण्या होत होत्या त्या ठिकाणी तेलीची वेगळी, माळीची वेगळी, कुणबीची वेगळी, कासारची वेगळी, यामुळे वेगवेगळ्या अशा छावण्या निर्माण झाल्या. त्यामुळे आपण पानिपतचं युद्ध हारलो हे एक कारण सुद्धा आहे. तर असं आपलं होऊ नये म्हणून जेवढे काही ओबीसी असतील ओबीसी म्हणून एकत्र या, तेली माळी म्हणून एकत्र येऊ नका. आपल्या घरात शिवाजी तयार आहेत, शिवाजी महाराज तयार आहेत, फक्त आपल्याला मावळ्यांची गरज आहे. शिवाजी महाराज म्हणजे मी तर तेली समाजाचा आहे, भुजबळ साहेब माळी समाजाचे आहेत, तरी सुद्धा आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून मावळे म्हणून लढायला तयार आहोत. मावळ्यांची गरज आज आपल्याला मावळ्यांची गरज आहे. शिवाजी आपल्यासाठी तयार.
हो,
संघर्षाचा धागा हो,
उठ ओबीसी जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
या ठिकाणी सरकारने जे सरसकट ओबीसी करण्याचं काम लावलेलं आहे, आता सध्या सुरू आहे आणि महाराष्ट्र पेटलेला आहे, तर त्या संदर्भात आपण निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि हे एकत्र येताना आपण ज्या सर्व समावेशक समाजाला एकत्र आणून आज हा मोर्चा आपण काढलेला आहे, म्हणावं तशी संख्या अपूर्ण आहे. प्रत्येकाने जर ठरवलं असतं, आम्ही चार लेडीज आहोत, पण प्रत्येकाने घरातून एक आपल्या घरातली एक महिला आणली असती तर ही संख्या दुप्पट झाली असती, ही संख्या दुप्पट झाली असती. आपण पुढच्या वेळेस या गोष्टीचा निश्चित प्रयत्न करू की आपण आपल्या घरातल्या बायकांना आधी रस्त्यावर आणू, म्हणजे ऑटोमॅटिक बाहेरच्या सगळ्यांना आपल्याला एकत्र आणता येणार आहे. आणि याच्यानंतर मला आणखी एक निवेदन असं द्यायचं आहे, तुम्हा सगळ्यांची मदत आम्हाला हवी आहे. ज्यावेळेस आपल्याला हा संघर्ष बळकट करायचा आहे त्यासाठी आपल्याला महिलांना या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये एका एक एक करावं लागणार आहे, एकत्र यावं लागणार आहे. महिलांचा ज्यावेळेस प्रेशर वाढतं त्यावेळेस घरातून आपल्याला अनुभव आहे, त्यावेळेस कुठलाही लढा हा संघर्ष जो आहे तो आपण जिंकतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिला या ठिकाणी यायला हव्यात, म्हणून आम्ही राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाचं गेल्या तीन चार वर्षापासून मोठ्या सक्रियतेने काम करीत आहोत. आता आम्ही एक अधिवेशन घ्यायचं ठरवलेलं आहे. तुमच्या सर्वांचं त्या ठिकाणी सहकार्य आम्हाला लागणार आहे. तुमच्या घरातल्या महिला त्या अधिवेशनात आल्या तर आपण अजून हा लढा तीव्रपणे देऊ शकणार आहोत. आणि ज्या अन्याय आपल्यावर झाले ते आपल्या मुलाबाळांवर होऊ नये, पुढच्या पिढीवर होऊ नये, म्हणून आज हा संघर्ष आपल्याला मोठ्या तीव्रतेने लढावा लागणार आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
मी सर्वांना सांगू इच्छितो, आपण सरकारचा निषेध करत असताना या ठिकाणी आपण ओबीसी नेते जर महाराष्ट्रात बघितले ते असंख्य ओबीसी नेते जे आपल्या मतांवर इथे निवडून आलेले, संपूर्ण महाराष्ट्रात हे आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. नुसते एकट्या भुजबळ साहेबांनी हा विडा उचललेला आहे ॲग्रेसिव्हपणे, यांच्या पाठीशी आपल्याला खमकं उभं राहायचे, पण यांचा निषेध करण्याबरोबर त्यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे. विदर्भातून पार मुंबईपर्यंत एवढे ओबीसी नेते आहेत, त्यांना सुद्धा आपण जाब विचारला पाहिजे. येणाऱ्या आपल्याला विधानसभेच्या याला इलेक्शनला यांना दाखवून द्यायचे, तुम्ही आमच्याकरता उभे नाही राहिले तर आम्ही तुमच्या सोबत नाही, हे आपण खरसोन यांना सांगितलं पाहिजे. आणि
भूषण बहुजन नायक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, थोर संत संत गाडगेबाबा आणि सर्वच महापुरुषांच्या विचारांना आधी अभिवादन करतो. प्रथम आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मालेगावच्या जनतेतले जनतेच्या मनातले मालेगावचे मुख्यमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांना काल परवा संपर्क साधला असता त्यांनी या ठिकाणी थांबण्याचं आश्वासन दिलं, त्याबद्दल प्रथम त्यांचा आभार. साहेब, या ठिकाणी आम्ही आलो आहोत त्याचा संदर्भ असा की दिनांक सव्वीस जानेवारी रोजी जो काही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अध्यादेश काढला आणि त्याच्यामध्ये सगळे सोयरे वगैरे जो काही अर्थ लावले गेले, तर तो जो काही अध्यादेश काढला तर त्या अध्यादेश तो रद्द करण्यात यावा अशी भूमिका आमची सगळ्यांची आहे, ओबीसी समाजाची आहे आणि आमची भूमिका आपण आमच्या पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी सरकार दरबारी मांडावी.
साहेब, आता हा मोर्चा निघाला आणि काय
मोर्चा नाही, शिष्टमंडळ.
मोर्चा काय सांगा?
ओबीसी समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सरसकट मराठा समाजाच्या सर्वांना ओबीसीमध्ये समावेश करू नका अशा प्रकारच्या त्यांच्या भावना होत्या आणि त्या सर्व समाज बांधवांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यात आलेली आहे की बाबा सरसकट कोणालाही देण्यात येत नाहीये. एकोणावीसशे सत्तावन्नच्या पूर्वीचे ज्या लोकांकडे या संदर्भातले कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, त्याच कुटुंबांना या संदर्भातला लाभ देण्यात येईल. त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी, छाननी करण्यात येते आणि त्यानंतरच हे प्रमाणपत्र किंबहुना त्याचे लाभ त्या ठिकाणी देण्यात येतात. याची सविस्तर माहिती त्या सर्व शिष्टमंडळाला देण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे, तर त्या ठिकाणी मराठा समाजामध्येही अनेक मागासले पण जे कुटुंब आहेत, तर जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याच्यासाठी सर्वेक्षण प्रगतीपथावर आहे आणि या संदर्भातला न्यायनिवाडा माननीय सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी करेल. शेवटी प्रत्येकाला आपलं मागणी लोकशाही प्रक्रियेमध्ये ठेवण्याचा अधिकार असतो. कधी कधी समज गैरसमज असतात, कधी कधी कदाचित मला पण सगळीच माहिती असेल अशातला काही भाग नसतो आणि म्हणून त्यामधलंही एक भावना असते.